मुंबईकरांची तहान भागवणाऱ्या सातही धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची रिमझिम सुरू असून तानसा आणि मोडकसागर यापूर्वीच ओसंडून वाहू लागले आहे. सातही धरणांमधील पाणीसाठा हा अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अडोतीस टक्क्यांवरती पोहोचला आहे. तर मागील दोन वर्षांच्या तुलनेत या ठिकाणी आता पाणीसाठा अधिक झाला आहे. मुंबईकरांना ऊर्ध्व वैतरणा, मोडकसागर, तानसा, मध्य वैतरणा, भातसा, विहार आणि तुळशी या सात धरणांमध्ये प्रतिदिन तीन हजार नऊशे दशलक्ष लिटर पाणीपुरवठा करण्यात येतो. मात्र मार्च आणि एप्रिलमध्ये सातही धरणांनी तळ गाठायला सुरुवात केली होती. त्यामुळे आता मुंबई महापालिकेच्या जलअभियंता विभाग या ठिकाणी चिंताग्रस्त झाला होता. मात्र पावसाने मे महिन्यामध्ये दमदार हजेरी लावल्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. सातही धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची रिमझिम सुरू झाली असून जलअभियंता विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार एकोणतीस जुलै रोजी सकाळी सहाच्या नोंदीनुसार ऊर्ध्व वैतरणामध्ये सदोतीस मिलीमीटर, मोडक सागरमध्ये अडोतीस मिलीमीटर, तानसामध्ये सोळा मिलीमीटर, मध्य वैतरणामध्ये चाळीस मिलीमीटर तर भातसामध्ये बावीस मिलीमीटर, विहारमध्ये सहा मिलीमीटर आणि तुळशीमध्ये पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या सातही धरणांमधील वापरण्यायोग्य पाण्याची पातळी अनुक्रमे एक्क्याऐंशी पूर्णांक एकोणनव्वद शंभर टक्के तर अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक्केचाळीस टक्के, पंच्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के आणि ऐंशी पूर्णांक सत्तावीस टक्के इतकी झाली आहे. मागील दोन वर्षांच्या तुलनेत यावर्षी पाणीसाठा अधिक वाढल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय.